ढगाळ हवामान आणि पावसाळी वातावरण झाल्याने राज्याच्या किमान तापमानात वाढ झाली आहे. गारठा काहीसा कमी झाल्याने उकाडा जाणवू लागलाय. आज चौदा जानेवारी रोजी राज्याच्या किमान तापमानातील वाढ कायम राहण्याचा, तर उद्यापासून म्हणजेच पंधरा जानेवारीपासून किमान तापमानात पुन्हा हळूहळू घट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. दक्षिण तमिळनाडूच्या किनाऱ्यालगत असलेले कमी दाबाचं क्षेत्र विरून गेल्यानंतर या भागात चक्राकार वारे वाहत आहेत. यातच मंगळवारी म्हणजेच काल तेरा जानेवारी रोजी पंजाबच्या बल्लोवाल संखेरी येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी शून्य अंश सेल्सिअस, तर सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये केरळच्या कोट्टायम येथे देशातील उच्चांकी छत्तीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. कोकणातील रत्नागिरी आणि सांताक्रूज येथे राज्यातील उच्चांकी चौतीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. मंगळवारी म्हणजेच काल तेरा जानेवारी रोजी धुळे कृषी महाविद्यालयात राज्यातील निचांकी सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर जळगाव, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ येथे अकरा अंश व त्यापेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्याच्या किमान तापमानात वाढ झाली आहे. आज चौदा जानेवारी रोजी राज्याच्या किमान तापमानातील वाढ कायम राहण्याची, तर उद्यापासून म्हणजेच पंधरा जानेवारीपासून किमान तापमानात चढ उतार होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.